हे बघा, हे आपल्या अशा बेसनाच्या वड्या तयार झाल्या. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सध्या सणावाराचे दिवस आहेत, गोडाधोडाचे पदार्थ पण होतात घरात. तर म्हटलं चला आज आपण काहीतरी गोडधोड करूया. मी आज बेसनाची वडी करते. हे बघा, हे बेसन पीठ घेतलं एक वाटी, बेसनाची वडी करते मी. पीठ चाळून घेते आधी, तसं आपण नंतर चाळूनच घेणार आहोत, पण आधी पहिल्यांदा पण चाळून घेते, म्हणजे आधी पण काही गुठळ्या वगैरे असतील तर त्या निघून जातील. हे बघा, चाळून घेतलं. आता हे थोडं हलकंसं भाजून घेणार आहे मी. ह्याच वाटीने साखर घेते, ज्या वाटीने बेसन घेतले ना त्याच वाटीने. हे बघा, साखर घेतली. कढईमध्ये जरा हे पीठ थोडंसं हलक्या हलक्या हाताने गॅस बारीक करून भाजून घ्यायचं, म्हणजे त्याचा कच्चेपणा राहत नाही. हे बघा, छान सुगंध येतो लगेच बेसनाचा. भाजून घेतलं पीठ. झालं भाजून. ह्या छोट्या कढईमध्ये बघा मी तेल आणि तूप एकत्र करून घेते. तुम्ही नुसतं तूप वापरलं तरी चालेल, मी नुसतं तूप नाही वापरणार आहे, तेल आणि तूप दोन्ही मिक्स करणार आहे. हे बघा, या अर्धी वाटी तूप घेतले मी आणि साधारण त्याच वाटीने एक वाटी तेल घेतले. हे जरा गरम करून घेते. आता हे बाजूला ठेवते. तेल तूप वितळून घे बाजूला गरम करून ठेवले. हे पीठ परत चाळून घेते मी. म्हणजे त्या गुठळ्या वगैरे परत निघून जातील. बघा, चाळून घेतलं.
वेगळ्या भांड्यात काढून घेतलं ते पीठ भाजलेलं. आता ह्यात मी थोडंसं तेल तूप घालणार आहे, ते जे आपण गरम करून घेतलं ना ते, आणि थोडंसं पाणी घालून मिक्स करणार आहे. इकडे ह्या कढईमध्ये अर्धी वाटी पाणी घातलं, ती एक वाटी साखर घेतली ना आपण ती घालते, विरघळू देते साखर. पाक होतो एकीकडे. आता मी ह्यातनं थोडंसं पाणी घालते आणि हे जे तेल तूप मिक्स केले ना आपण ते थोडं थोडं घालून ते पीठ फक्त सैलसर म्हणजे करून घ्यायचं. थोडं तीन चार चमचेच तेल तूप घालते मी, बाकीचं आपल्याला नंतर वापरायचं. थोडंसं पाणी घालते, ते सैलसर होईल इतकं. रंग घालते मी यात पिवळा. आता हे चांगलं एकजीव करून घेते. ह्यात मी एक किंचित बेकिंग पावडर घालते, पाव चमचा बेकिंग पावडर घालते. असं हे सैलसर बेसन करून घेतलं आपण, तेल तूप आणि किंचित पाणी घातलं. आता इकडे पाक बघू होतोय का आपला. हे बघ, असा पाक चिकटतोय ना बोटाला, झालाय हा पाक. आता मी हे जे बेसन पीठ कालवलंय ना ते घालते त्यात. एकसारखं हलवायचं, चांगलं पुसून घ्यायचं. चांगलं शिजून द्यायचं ते, आणि मग ते तेल तूप आपण ठेवलं ना मिक्स करून ते घालायचं. आधी जरा हे चांगलं आटलं पाहिजे. आता आपण हळूहळू ते तूप घालू, थोडं थोडं घालायचं, एकदम नाही घालायचं.
थोडं थोडं करून सगळं तेल तूप घातलं त्यात मी. हे बघा, जसं हे बघा तेल सुटायला लागलं, सगळं तेल बाहेर येते ना, हे बघा तेल तूप. हो, आता आपण ह्या डब्याला मी तूप लावून घेतलं आहे बघा. हा केक टीन आहे माझ्याकडं, त्यात मी लावणार आहे ते. तुम्ही बटर पेपर पण लावा, मी तूप लावलं आहे नुसतं. आता आपण त्या डब्यामध्ये हे सेट करायला ठेवू. चांगलं झालं आहे. जसं की बघा तेल तूप सोडायला लागलं की समजायचं झालं आहे आपलं. हे बघा, हे असं चांगलं आपण दोन तास गार होऊ देऊ आणि नंतर मग ह्याच्या वड्या काढू. एक पाच मिनिटांनी मी जरा हे थोडंसं गार झालं की ह्या वड्या आखून घेणार आहे. पूर्ण गार झाल्यावर नाही कापायचं, आधीच थोडंसं आखून घ्यायचं. पूर्ण गार होऊ देते चांगलं दोन तास आणि नंतर दाखवते तुम्हाला. दहा मिनिटं झाली बघा, हे मी वड्या आखून घेते. नंतर आपण पूर्ण गार झाल्यावर काढू. कोणतीही वडी जरा थोडीशी पूर्ण सुकायच्या आधी आखून घ्यायची, नंतर काढायची. हे आता थोड्या वेळाने दाखवते. वड्या काढून बघते. आपण आधीच आखून घेतलं होतं ना.
हे बघा, आपण मैसूर पाक खातो ना, तशा ह्या वड्या लागतात मस्त. छान वड्या निघाल्या. आपण याच्यापेक्षा छोट्या पण करू शकतो. हे बघ, मस्त असा गोडाचा पदार्थ काहीतरी करायचा म्हणून केला. कशा वाटल्या आपल्या या बेसनाच्या वड्या कमेंट करून सांगा. आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील. हो.